पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव घोडे येथील मुक्ताई प्रशालेची बस दरीत पलटी झाली. या बसमध्ये चव्वेचाळीस विद्यार्थी आणि तीन शिक्षक होते. पंधरा विद्यार्थी किरकोळ जखमी असल्याचे समजते आहे. पिंपळगाव घोडे येथील मुक्ताई प्रशालेच्या या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल गिरवली येथील आयुका केंद्रावर गेली होती. तेथून परतत असताना एका तीव्र वळणावर बस घसरल्याने चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस दरीत पलटी झाली. दुपारी अडीचच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातात पंधरा विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. किरकोळ जखमींना प्राथमिक उपचार करण्यासाठी घोडेगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर गंभीर जखमींना मंचर व पुण्याच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर घटना समजताच घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने घटनास्थळी दाखल झाले. तसेच यावेळी तहसीलदार रमा जोशी, गटविकास अधिकारी जालिंदर पठारे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, आरोग्य विभाग, शासकीय यंत्रणा व आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संस्थेचे पदाधिकारीही मदत कार्यात सहभागी झाले होते.
गिरवलीच्या केंद्रावरती पिंपळगावची पोरं होती, त्यांना आणण्यासाठी गेलो होतो. काहीतरी अडीचच्या सुमारास आम्ही खाली उतरत असताना पाऊस चाललेला आणि त्या पावसाच्या याच्यात गाडी स्लिप झाली. गाडी स्लिप झाल्यानंतर गाडी दरीत कोसळली आणि आमचा अपघात झाला.
गाडी कोणती होती?
गाडी न्यू इंग्लिश मिडियम स्कूल घोडेगावची गाडी होती.
बस होती का?
हा,
त्यामध्ये किती मुलं होती?
त्यामध्ये सगळे शिक्षक आणि मुलं पकडून बावन्न जण होते.
पाहून कुणाला काय दुखापत वगैरे काय?
काही नाही, किरकोळ दुखापत झालेली आहे, बाकी काही नाही झालं कुणाला.
काय नाही का? किती इथं या सरकारी ग्रामीण रुग्णालयामध्ये किती विद्या
आणि घोडेगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या मुलांवरती आता उपचार चालू आहेत.
किती मुलांवरती चालू आहे?
आता कमीत कमी वीस एक मुलांवरती घोडेगाव रुग्णालयात उपचार चालू आहे आणि काही मुलांना मंचरला नेलेले एक्सरा काढण्यासाठी.
एक्सरा काढण्यासाठी का? कोणत्या रुग्णालयात? नाही माहिती. बर.
आज घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गिरवली गिरवली गावाच्या हद्दीत जे आयुकाचं एक सेंटर आहे, ते विद्यार्थ्यांची पिंपळगाव घोडे येथील शाळेतील विद्यार्थ्यांची सहल गेली होती आणि परत येत असताना ती स्कूल बस दरीमध्ये थोडी खाली घसरल्यामुळे तिने दोन पलट्या मारल्या आणि त्यामध्ये जे चौवेचाळीस विद्यार्थी, तीन शिक्षक, एक ड्रायव्हर आणि एक त्याच्यामध्ये त्यांचा पिऊन होता, तर ते असे टोटल एकोणपन्नास त्यामध्ये लोक होते आणि त्यापैकी आपण सर्वजण तात्काळ मदत पोहोचली. पोलिसांनी, आपल्या घोडेगाव पोस्टाच्या पोलिसांनी तात्काळ सर्व ॲम्ब्युलन्स, हद्दीतील ॲम्ब्युलन्स आणि इतर यंत्रणांना तात्काळ माहिती देऊन तिथे गावातील काही जनता आणि ॲम्ब्युलन्स तसेच जे मदत कार्यासाठी काही अ, गावातील आणि परिसरातील लोक तिथे पोहोचले. विद्यार्थ्यांना बाहेर काढून तत्काळ आपण ग्रामीण रुग्णालय घोडेगाव येथे पोहोचवलं. त्यापैकी साधारणतः आठ विद्यार्थ्यांना अ, घोडेगाव पोल पी एस सीमधून मंचर आणि दोघांना भोसरी येथे रेफर करण्यात आला आहे. बाकी सर्व विद्यार्थ्यांची अ, परिस्थिती अतिशय चांगली आहे. कुठलाही यामध्ये अ, काळजी करण्याचं काही कारण नाही.
गंभीर वगैरे नाही ना मुलं?
कोणी गंभीर यामध्ये अ, असं गंभीर जखमी कोणी नाहीये. सर्वजण व्यवस्थित आहेत. थोड्याशा ट्रीटमेंट नंतर सर्वांना घरी सोडण्यात येईल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. Thank you.
Okay, ठीक.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.